नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. पहा आपला बिट्टल मेल, 7 महिन्याचा मेल आहे हा. कशी आहे क्वालिटी? 7 महिन्याचा मेल आहे बरं का आपला बिट्टलचा. खूप खावाड आहे, खूप भूक लागली त्याला. आता आपण बिट्टल क्रॉसिंग केलेला करणार आहे शेळीपालनामध्ये. सुरुवातीला आपण गावरान शेळ्यांपासून सुरुवात केली होती. त्याच्यानंतर आपण शिरोई क्रॉस केलेली आहे आणि आपण पाहुण्याचा बिट्टल आणून बिट्टल क्रॉस पण केलेला आहे. तर आता आपण हा नवीन बिट्टल क्रॉस खरेदी केलेला आहे आणि आता त्याच्यापासून आपण पैदास कशी होती या त्याची आपण हे करणार आहे. हा बिट्टल क्रॉसिंगचा मेल आहे आपला. तर कशी क्वालिटी आहे पहा आणि कसा खातोय पहा चारा. आता त्याला सकाळी आपण गव्हाचा खुराक दिला आहे. मक्काच्या कणसाचे थोडे तुकडे टाकले होते बारकाले कांडके करून, ते त्याने आता खाल्लेले आहे. आणि आता त्याला शेवरीचा पाला आणि सुबाबळीचा पाला बांधलेला आहे आपण त्याला पहा. आणि चन्नाचा पाला पण थोडा बांधला त्याच्यात, काहीतरी वेगळं खाद्य म्हणून. कशी क्वालिटी वाटते बरं, पण लय औषध गुलाम, लय जाली मारे. दुसरं जनावर जर जवळ आलं ना तर शांत बसायचं नावच घेत नाही तो, खूप त्रास देतो आणि काही वेळेस मारायला पण पाहतो बरं का. शिंगबिंग पाहणं कसले त्याची आहेत, नाकाचा नोच, कान वगैरे एकदम एकवर्णीय काळा आहे. तर कसा वाटला आपला बिट्टल मेल नक्की कमेंट करून सांगा. चला आपले हे पहा पिल्ले, आता याच्यात बारकाले पिल्ले सोडायचे आहेत. याच्यामध्ये गहू बांधलेला आहे, आपण गहू ठेवलेला आहे आणि गहू घम्याला छताला बांधला आहे पहा वरती, पहा वरती छताला घम्याला बांधलेला आहे तारानी, खाली पण बांधलेला आहे.
काल कुठे आली?
आणि इकडे पहा आपले दुसरे मेल आहेत. हा आपला खस्सी केलेला मेल आहे, चंद्राची कोर आहे जरा याला, कशी चंद्राची कोर आहे पहा माझ्या मेलची आहे का, छान दिसते का चंद्राची कोर.
याला चंद्राची कोर आहे बरं का. हा सुद्धा बिट्टलचाच आहे, पण याला आपण खसी केलेला आहे, चिमटा दिलेला आहे डॉक्टरच्या तर्फे. जरा तब्येती थोड्या डाऊन झाल्या त्यांच्या, जरा आजारी पडले होते त्याच्यामुळं. तर असा आपला हा फार्म आहे. हे 3 मेल आहेत आपले क्रॉसिंग केलेले. असं आपलं नियोजन आहे बाबा गोट फार्म शेळी पालनाचं. बाहेरचा आवार आहे मोकळा पटांगण बसण्यासाठी, खूप मोठं पटांगण पहा आहे, पाहू शकता आपलं गोट फार्मचं. हे पहा,
आम्ही आणलंच नाही.
समोर हौद आहे पाणी पिण्यासाठी, साईडला झाडे वगैरे लावलेले आहेत, सावली होती.
कुपन नाही राहिलं, घरात
कसं वाटतंय आपलं नियोजन नक्की कमेंट करून सांगा. गोट फार्म कसा आहे? तर आपण सुरुवातीला गावरान शेळ्या घेतल्या होत्या आणि आता गावरान शेळ्यांचंच आपण क्रॉसिंग करणार आहे. हा आपलं चंद्राच्या कोरचा मेल पाहू शकता.
त्यात किती भेटत?
कानाची नोज वगैरे लांब आहे, चुकलं माझ्याकडून, हाच मेल ठेवायला पाहिजे होता बरं का, पण आपण साला घोटाळा केला, याला खशी केला. खूप छान पिल्ले झाली असते याची. पहा, हा बिट्टलचाच आहे पण क्रॉसिंगमधून आहे. चंद्राची कोर होती याला, पण चूक झाली चिमटा दिल्यामुळं, नाहीतर एकच नंबर मेल होता. पहा, लांब लचक खूप भारी होता. जाऊ द्या आता, काय चिमटा दिला म्हणलं आता काय विषय नाही, नाहीतर पिल्ले खूप सुंदर झाले असते त्याच्यावरती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, मनापासून अभिनंदन, आभारी आहे मी. हे पाठीमागच्या बाजूला आपलं घर आहे. तर असं आपलं नियोजन असतं. व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय.